जितोसाठी संदीप भाऊ जर चाळीस हजार रुपये पण आणले ना तर होऊन जाईल आपला व्यवहार. याच्यावर आहे ना कमीत कमी आपल्याला ना सत्तर हजार रुपये लागन.
जबरदस्त.
ज्यांनी सांगितलं का आम्ही संदीप भाऊकडून आलेलो आहे आणि त्याचा व्यवहार झाला तर त्याला पाच हजारचं बक्षीस देऊ.
फटफटी बाबाची बोललो.
ते तीस चाळीस हजार रुपये याच्यावर आहे ना आपल्याला एक साठ एक हजार रुपये लागन याच्यावर. मी काय जास्त ऑफर सांगू नाही राहिलो. आपला काना नाकाच्या जवळचं जर माप राहिलं तर आपला व्यवहार होऊ शकतो.
जुबेर भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराज संदीप भाऊ.
जुबेर भाऊ, आपण आलोय तुमच्या स्टॉकचा व्हिडिओ शूट करण्यासाठी, तुमचा जो स्टॉक आहे तो आपल्या व्ह्युअर्स पर्यंत पोहोचवण्यासाठी. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये काय खास राहणार आहे, सोबतच आपलं लोकेशन वगैरे काय आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
तो संदीप भाऊ अपना लोकेशन ये है अपना नगर हाईवे, ये नगर हाईवे औरंगाबाद, अपना वालूज पंढरपुर भोवाई होंडा शोरूम के बाजू में बालाजी, बालाजी के बाजू में अपना Sahil auto deal,
Sahil auto deal.
Sahil auto deal अपना ऐसा एड्रेस है.
तर जुबेर भाऊ, आपले व्ह्युअर्स जे आहेत ते सगळे सगळे महाराष्ट्रीयन आहेत, तर तुम्ही मराठीमध्ये बोलू शकता का?
मराठीमध्ये बोलू शकतो ना आपण.
तुटक फुटत का होत नाही, जशी जमल त्या पद्धतीने तुम्ही आपल्या व्ह्युअर्सला तुमचा जो स्टॉक आहे त्याची जी डिटेल्स राहणार आहे ती मराठीमध्ये दिली तर बरं राहील. काय म्हणता?
ओके संदीप भाऊ, देऊन टाकू मराठीमध्ये तुम्हाला.
जबरदस्त जुबेर भाऊ. तर जुबेर भाऊ, हे आपलं जे साहिल ऑटो डील आहे छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, वाळूज, पंढरपूर मध्ये, ना की ते मोठं पंढरपूर. काय बऱ्याच जणांना असा डाऊट राहतो की पंढरपूर म्हटल्याच्या नंतर ते मोठं पंढरपूर वाटतं.
नाही नाही तेच ते मोठं पंढरपूर सांगली सातारा म्हणून आहे.
हा,
आपला जे पंढरपूर आहे वाळूज पंढरपूर म्हणून आपला हे पंढरपूर आहे. हा
पंढरपूर आहे हे छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद मध्ये.
येस
तर जुबेर भाऊ, <coughs> गाड्याचा भरपूर मोठा असा स्टॉक आहे, स्मॉल कमर्शियलचा, सोबतच हेवी कमर्शियलचा बराच मोठा स्टॉक तुमच्याकडे उपलब्ध आहे.
येस येस.
तर मला एक सांगा, आपले व्ह्युअर्स पर्यंत आपलं हे पोहोचणं गरजेचं आहे की बरेच जणांना असं वाटतं की यार की आपण कमीत कमी डाऊन पेमेंट किंवा लोनवरती किंवा कॅशवरती गाडी खरेदी केली पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच गाड्या कव्हर करतोय, तर ह्या सगळ्या गाड्यावरती लोन होतं का आणि किती डाऊन पेमेंटमध्ये, मिनिमम डाऊन पेमेंटमध्ये ह्या गाड्या तुमच्याकडे उपलब्ध राहणार आहे?
तर आपल्याजवळ संदीप भाऊ जे कोणी आपल्या औरंगाबाद जवळचं तरी आपल्या हां महाराष्ट्रामध्ये आपण लोन करू शकतो, पण महाराष्ट्रामध्ये औरंगाबादच्या जर हां सत्तर किलोमीटर, साठ किलोमीटर, ऐंशी किलोमीटरचा जे जवळचा असन तर आपण चाळीस चाळीस हजार रुपये, पन्नास हजार रुपये अशा डाऊन पेमेंट त्याला डाऊन पेमेंटमध्ये त्यांना गाडी देऊ शकतो.
महाराष्ट्र हां हां आसपास.
जर ऐंशी किलोमीटरच्या बाहेर असन तर त्यांना कमीत कमी आपल्याला सत्तर हजार ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल आपल्याला, कारण आपला डिस्ट्रिक्ट चेंज होऊन जातो.
अच्छा, तर ओके. तर म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की जर छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या आसपासच्या एरियातलं सा साठ सत्तर किलोमीटरच्या आसपासचा असेल तर तीस ते पन्नास हजार डाऊन पेमेंटमध्ये गाडी उपलब्ध आहे.
हां हां उपलब्ध आपण करू शकतो.
आणि जे कोणी शंभर दीडशे किलोमीटरच्या बाहेरचं समजून घ्या औरंगाबादच्या रेडीजच्या बाहेरचं आहे, तर त्याला मिनिमम सत्तर ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट राहणार.
हां हां सत्तर ऐंशी हजार डाऊन पेमेंट राहणार त्यांना.
तर म्हणजे आपल्याकडे जो काही गाड्याचा स्टॉक आहे तो सगळा सगळा लोनवरती उपलब्ध आहे.
सगळं लोनवरती उपलब्ध आहे आपल्याजवळ.
ओके, तर जुबेर भाऊ, आपण कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची?
तर संदीप भाऊ, आपण सुरुवात करणार आहे ये आपली प्याजो अप्पे.
ॲप आहे.
ये अप्पे एक्स्ट्रा आहे, सी एन जी आहे संदीप भाऊ. हे दो हजार एक दोन हजार एकवीसचं आहे. अशा छान कंडिशनमध्ये गाडी आहे संदीप भाऊ.
हा.
याची टायरा वायरा पन्नास टक्के आहे. दोन हजार एकवीसचं मॉडल आहे. याचे पेपर सगळं ओके राहणार आहे. बॉडी पण नवीन बनलेली याची. आपण याचा ऑफर ठेवलेला आहे आपण दोन लाख पन्नास हजार रुपये.
दोन लाख पन्नास हजार ऑफर आहे.
दोन लाख पन्नास हजार रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये समोरामोर काय निगोशिएबल होणार आहे.
अच्छा.
हां, बैठकीमध्ये कमी जास्त होणार आहे.
म्हणजे बैठकीमध्ये कमी होईल. तर जो काही ऑफर तुम्ही दिलेला आहे त्याच्यात कमी होणार आहे. भाऊ, ह्या ॲपेसाठी मिनिमम डाऊन पेमेंट काय राहणार आहे?
या आप्पेसाठी संदीप भाऊ, आप्पेवर काय आहे, जास्त लोन नाही होतो याच्यावर आहे ना.
हा हा
कमीत कमी आपल्याला ना सत्तर हजार रुपये लागन.
सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट.
हां हां याच्यावर एक लाख पंचवीस हजारपर्यंत लोन होणार याच्यावर.
अच्छा अच्छा.
कमीत कमी दीड लाख रुपये जास्तीत जास्त.
ॲपेवर कमी लोन व्हायचं कारण काय असू शकतं?
आप्पेवर काय आहे, जास्त कोणी बँकेवाले ना याच्यावर आहे ना
हा हा
लोन नाही देत त्याला.
अच्छा अच्छा, कमी लोन होतं.
हां, कमी लोन होतो याच्यावर.
आणि हेवी लोन कोणत्या गाडीवर होतो बुवा? जास्तीत जास्त लोन कोणत्या गाडीवर होतो?
जास्तीत जास्त लोन करू शकतो आपण. जसं आपली टाटा झाली, बोलेरो पिकअप आहे, त्याच्याबद्दल आपली जितो आहे, महिंद्रा कॅरी आहे, अशोक लेलँड आहे, बोलेरो पिकअप आहे, अशा गाड्यावर आपण जास्तीत जास्त लोन करू शकतो आपण.
हा हा अच्छा, ओके. तर भाऊ, बैठकीत या गाडीमध्ये कमी होणार आहे.
कमी जास्त होणार आहे संदीप भाऊ.
ओके, नेक्स्ट कोणती राहणार आहे?
नेक्स्ट गाडी आपली दोन हजार एकवीसची टाटा एस गोल्ड.
काय सांगता भाऊ?
टाटा एस गोल्ड आहे दोन हजार एकवीसची. याचे टायरा सगळे बटन आहे संदीप भाऊ. याचा ऑफर ठेवलेला आहे आपण चार लाख पंचवीस हजार फक्त.
चार लाख पंचवीस हजार ऑफर प्राइस,
दोन हजार हा दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे. चार लाख पंचवीस हजार रुपये फक्त. तीस हजार रुपये आणा, तुम्हाला बाकीचं लोन करून देतो आणि गाडी घेऊन जा.
फक्त तीस हजार रुपये द्या Tata Ace Gold.
Tata Ace Gold फक्त तीस तीस हजार रुपये द्या. आणि तुमचं फॉलोअर जे असन संदीप भाऊ, तुमचं ते नाव सांगून अगर येणार आहे तुमचं फॉलोअर्स, तर आपण त्याला आहे ना पाच हजारचं बक्षीस देऊ जर गाडीचा व्यवहार झाला तर.
हा. म्हणजे पाच हजार रुपये, पाच हजार रुपये डिस्काउंट, म्हणजे ऑफर तर ऑफरच, पण सोबत डिस्काउंट बी मिळणार त्याला.
डिस्काउंट पण देऊ आपण त्याला.
जबरदस्त.
ज्यांनी सांगितलं का आम्ही संदीप भाऊकडून आलेलो आहे आणि त्याचा व्यवहार झाला तर त्याला पाच हजारचं बक्षीस देऊ.
फटफटी बाबाचे फॉलोअर.
ते जे काही असेल आम्ही बॉक्समध्ये देऊन टाकू त्याला.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त जबरदस्त ऑफर घेऊन आलेले आहे तुम्ही. तर मित्रांनो, जर तुम्ही फटफटी बाबाचे व्ह्युअर सबस्क्रायबर आहे आणि जुबेर भाऊ सोबत तुम्ही भेटून जर एखाद्या गाडीमध्ये डील करताय तर तुम्हाला जुबेर भाऊ जे आहे ते पाच हजार रुपये तुम्हाला त्यांच्यातर्फे देणार आहे. तर जुबेर भाऊ, ही गाडी कोणती, काय डिटेल राहणार?
तर संदीप भाऊ, हे दोन हजार वीसची परत एकदा गोल्ड आणलेली आपण, दोन हजार वीसची. याचे चार लाख वीस हजार रुपये ऑफर ठेवलेली आपण. निगोशिएबल याच्यामध्ये होणार आहे, कमी जास्त बैठकीमध्ये कमी जास्त होणार आहे.
हां, लोन वगैरे होऊन जात
याच्यावर लोन वगैरे होऊन जातो.
मिनिमम?
मिनिमम तुम्ही तीस चाळीस हजार रुपये याच्यावर आणा, आपण बाकीच लोन करून देऊ.
आणि लोन वगैरे ते सगळं जुबेर भाऊ तुम्हीच पाहता का लोन करून द्यायचं सगळी प्रोसेस वगैरे?
लोन वगैरे आपण पाहतो, आपले भाऊ आहे बिलाल भाऊ, ते पण पाहते.
हां हां अच्छा.
अजून आमचे भाऊ आहे बाबा भाई म्हणून, जमील भाऊ म्हणून, सगळे आम्ही एकत्र होऊन कोणी लोनचं पाहतं, कोणी गाडीचं पाहतं, सगळे आम्ही एकत्र करून करतो.
आणि हां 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 म्हणजे जो समोरचा घेणार आहे त्याला चिंता करण्याची गरजच नाही, त्यांनी फक्त इथे येऊन डॉक्युमेंट सबमिट करून जाणं आहे.
काय हा, फक्त इथं या आमच्याजवळ एकदा व्हिजिट द्या, आमचा स्टॉक पहा, तुम्हाला कोणती गाडी आवडती ते पहा तुम्ही. जर तुमच्याकडं काही डाऊन पेमेंट कमी आहे, दादा आमच्याकडे वीस हजार रुपये आम्हाला मालक बनायचं आहे, तर आपण संदीप भाऊ त्यांना वीस हजारमध्ये पण मालक बनवू शकतो आपण.
वीस हजार रुपये डाऊन पेमेंट मध्ये.
वीस हजारमध्ये पण बनवू शकतो आपण त्याला.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त.
फक्त टाटा एसमध्ये हा संदीप भाऊ.
टाटा एस
हा, आपल्या अशोक लेलँडमध्ये ते म्हणले का आम्हाला याच्यामध्ये पण करून द्या, तर कमीत कमी त्यांना चाळीस ते पन्नास हजार रुपये लागन.
चाळीस ते पन्नास हजार रुपये.
हां,
आणि टाटा एस वगैरे म्हणलं तर वीस हजार रुपये बी घेऊन आले तर जमून जाईल.
वीस वीस हजारमध्ये करू देऊ शकतो आपण त्याला.
नेक्स्ट कोणती भाऊ?
नेक्स्ट गाडी आपली super carry C N G.
ही सीएनजी गाडी आहे,
हा, ही सी एन जी गाडी आहे संदीप भाऊ.
सीएनजी
हा, दोन हजार बावीसची आहे. एकदा गाडी बघून घ्या तुम्ही. नवीन गाडी संदीप भाऊ, चारी टायर बटन आहे त्याचे. दोन हजार बावीसची आहे.
चारी टायर नवीन,
चारी टायर नवीन आहे त्याला, बॉडी पण नवीन आहे. दोन हजार बावीसची सी एन जी आहे. याचा ऑफर फक्त आपण साडेचार लाख रुपये ठेवलेला आहे. कमी जास्त बैठकीमध्ये होणार आहे याचं.
साडेचार लाख रुपये ऑफर दिलेला, दोन हजार दोन हजार बावीस ची गाडी आहे, साडेचार लाख ऑफर आहे, बैठकीत कमी होऊन जाईल, लोन होतं.
साडेचार लाख रुपये, दोन हजार बावीसची आहे. हा, सा कमी जास्त होऊन जाईल. लोन होतो याच्यावर संदीप भाऊ.
किती भरायचे?
याच्यावर कमीत कमी संदीप भाऊ लोन कमी होतो सी एन जीवर. कमीत कमी आपल्याला एक साठ एक हजार रुपये लागेल याच्यावर, पन्नास साठ हजार रुपये लागेल आपल्याला.
पन्नास साठ हजार.
नेक्स्ट गाडी संदीप भाऊ आपली महिंद्रा जितो. महिंद्रा जितो हे. याचे चारी टायर बटन आहे संदीप भाऊ. बॉडी पण अशा छान कंडिशनमध्ये नवीन बनलेली आपण याची. एकदा तुम्ही गाडी दाखवू शकता. तर याची ऑफर ठेवली आहे, दोन हजार एकवीसची गाडी आहे. आपण याची ऑफर ठेवलेली संदीप भाऊ चार लाख पंचवीस हजार रुपये.
तर याच्यामध्ये कमी जास्त होणार आहे संदीप भाऊ.
चार लाख
चार लाख पंचवीस हजार याची ऑफर ठेवलेली आहे संदीप भाऊ आपण. थोडेफार कमी जास्त याच्यामध्ये होणार आहे. मी काय जास्त ऑफर सांगून नाही राहिलो. आपला काना नाकाच्या जवळचं जर माप अ, राहिलं तर आपला हो- व्यवहार होऊ शकतो. आणि आपण ह्या गाडीमध्ये जर आपण एक एक लाख रुपये डिस्टन्स ठेवतो तर त्या गाडीचा व्यवहार नाही होतो.
होत होत नाही.
बरोबर आहे संदीप भाऊ? तर आपण कमीत कमी आपण रेट देतो. काय समोर आल्यावर आहे ना, दहा वीस हजार इकडं तिकडं करून आपण व्यवहार करून घेतो.
बरोबर. तर भाऊ, अं, जितोसाठी काय डाऊन पेमेंट येणार आहे?
हा, जितोसाठी संदीप भाऊ जर चाळीस हजार रुपये पण आले ना तर होऊन जाईल आपला व्यवहार.
चाळीस एक हजार.
चाळीस एक हजार रुपये लागेल डाऊन पेमेंट.
ओके. तर भाऊ.